नमस्कार, मी मयुरी खामकर आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. आज या व्हिडिओचा विषय आहे की नैराश्यातून बाहेर येण्यासाठी काय करावे. तर माणसाला नैराश्य हे एका गोष्टीमुळे येऊ शकतं. त्याचं एक कारण मी आज तुम्हाला सांगते. एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही आहे, प्रयत्न करून पण मिळत नाही आहे, पण जेव्हा ती गोष्ट एका दुसऱ्या समोरच्या व्यक्तीकडे असते तेव्हा आपल्याला वाटतं की मी एवढे प्रयत्न करून ती गोष्ट मला मिळत नाही आहे, पण ह्या समोरच्या व्यक्तीला काही प्रयत्न न करता पण ती गोष्ट मिळते. तर का ह्या गोष्टीमुळं माणसाला सगळ्यात जास्त नैराश्य येतं की माझ्याकडं ती गोष्ट का नाही आहे, इतर लोकांकडे आहे पण माझ्याकडं का नाही. अशा वेळेला आपण फक्त एकच विचार करायचा की जी गोष्ट माझ्याकडे आहे ती गोष्ट इतर लोकांकडे आहे का? अशा खूप गोष्टी असतात माणसाकडे की ज्या आपल्याकडे आहेत पण त्या समोरच्या व्यक्तीकडे नसतात. खूप काही गोष्टी आहेत, तुम्ही फक्त विचार करा की अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या माझ्याकडे आहेत पण त्या इतर लोकांकडे नाहीत. तुम्हाला आरोग्य चांगलं असेल, तुम्हाला घरात तुमच्या लोकं चांगले असतील, ज्या वेळेला आपण असा विचार करतो त्यावेळेला आपल्याला वाटतं की आपण खूप नशीबवान आहे की या गोष्टी आपल्याकडे आहेत ज्या इतर लोकांकडे नाही आहेत. आणि अशा वेळेला आपण एक विचार करायचा की जी गोष्ट माझ्याकडे नाही आहे ती माझ्याकडे नसल्यामुळे मला एवढा मोठा फरक पडतो का की मी डिप्रेशनमध्ये जायला हवं किंवा मी नैराश्यात जायला हवं. तर नाही, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या फक्त आपल्यासाठीच देवाने बनवलेल्या असतात. त्याच्यामुळे ही गोष्ट मला नाही आहे, ती गोष्ट इतर लोकांकडे आहे, अशा प्रकारचे वाईट विचार आपल्या मनातून बाहेर काढायचे आणि जे काही आपल्याकडे आहे त्याच्यात जेव्हा आपण समाधानी राहायला शिकतो तेव्हा आपण खूप खूप म्हणजे खूप आपण आनंदात राहायला शिकतो आणि आनंदात जीवन जगतो. त्यामुळे असे विचार आपल्या मनातून बाहेर काढायचे आणि ज्या गोष्टी आपल्याकडे चांगल्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या मिळालेल्या आहेत, जी लोकं आपल्या आयुष्यात आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टी करा, जी गोष्टी तुम्हाला आनंद वाटतो त्या गोष्टी करा. इतर लोकांच्याकडे बघून आपण आपल्या मनात वाईट विचार आणायचे नाहीत. आणि एक तुम्हाला सांगते की ज्या गोष्टीचा तुम्हाला आनंद होतो, ज्या गोष्टी करण्यात तुम्हाला आनंद होतो त्या गोष्टी करा.
आणि माणसाचा गुणधर्म आहे की आपल्याला आपल्याजवळच्या चांगल्या गोष्टी दिसत नाहीत, वाईट गोष्टी दिसतात. पण इतर लोकांच्या वाईट गोष्टी दिसत नाहीत, पण चांगल्या गोष्टी दिसतात. त्याच्यामुळेच माणसाला खऱ्या अर्थानं नैराश्य येतं. ह्याचं एक कारण आहे की आपण इतरांच्याकडे बघून आपल्याला असं वाटतं की ह्या व्यक्तीला तर इतक्या गोष्टी आहेत, मग आपल्याकडे का नाहीत? पण ज्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे आहेत ते बघून समोरच्या व्यक्तीला पण वाईट वाटत असतं, पण याचा विचार आपण करत नाही. त्यामुळे देवाने आपल्याला ज्या काही गोष्टी दिल्यात त्या सांभाळून ठेवायच्या आणि आपलं आयुष्य व्यतीत करायचं. हा एकच पर्याय आहे या गोष् या सगळ्या गोष्टीकडे. आणि तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या गोष्टीमुळे जर नैराश्य आला असेल तर ते मला कमेंट करून सांगा. मी त्यावरती व्हिडिओ घेऊन येण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. Thank you.